आणि आष्टी तालुक्यातल्या, शिरूर तालुक्यातल्या आणि पाटोदा तालुक्यातल्या या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये मिटिंगा घेऊन आपली संघटन मजबूत करण्याच्यासाठी एकलव्य संघटनेच्या शाखेची स्थापना करण्याची जिम्मेदारी तुम्हा सगळ्या लोकांवरती आहे. मला संपूर्ण महाराष्ट्र फिरावं लागतं, त्यामुळे मी प्रत्येक वेळेला उपलब्ध होईलच हे सांगता येणार नाही. परंतु तुम्ही जे मोठमोठाले कार्यक्रम ठेवा त्या कार्यक्रमाला निश्चितपणाने मी उपस्थित राहील. पण गावोगावच्या बैठका घेऊन तिथल्या शाखेची कार्यकारिणी करणे, अजून तरुण पोरांना युवा आघाडीमध्ये कोणाला घ्यायचं जर असेल तर युवा आघाडीची सुद्धा तालुका कमिटी आपल्याला करता येईल. तसे मोहनराव आहे, सीताराम आहे, तुमच्या संपर्कात राहतील. आपण एक निष्ठेनं एक दिलानं सगळ्यांनी आपल्या समाजाच्या हितासाठी सगळ्यांनी काम करावं. हे काम करत असताना समाजाचा स्वाभिमान, समाजाला खाली झुकावा लागेल असं कुठलंही कृत्य आपल्याकडून होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी.
देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर इथे एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे
ज्या समाजाला सगळ्या व्यवस्थेनं नागवलं त्या समाजाचं आर्थिक नुकसान तुमच्याकडून होईल असंही कृत्य आपल्याकडून कोणाकडून होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यावी.
यांनी एकलव्य संघटनेचे पदाधिकारी यांची निवड करण्यात आली.
आपलं संघटन मजबूत करावं. एकलव्य संघटना म्हणून त्याचा प्रमुख म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे.
यावेळी बीड जिल्हा अध्यक्षपदी रावसाहेब साधू पिंपळे यांची बीड जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. बीड जिल्हा उपाध्यक्षपदी सुभाष बंडू माळी यांची निवड करण्यात आली. किरण सूर्यवंशी यांची तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. बाबासाहेब माळी यांची उपतालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. मच्छिंद्र बर्डे यांची तालुका फोर्स अध्यक्षपदी निवड करण्यात आली व महिला आघाडी सुरेखा महादेव माळी यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. संतोष शंकर माळी यांची तालुका कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. भास्कर रामभाऊ पिंपळे यांची तालुका सचिव टायगर फोर्स यांची निवड. प्रतिनिधी प्रभास वाघमारे, लोकसेवा न्यूज, दिपक गरुड संपादक, उपसंपादक नितिन कांबळे, सहसंपादक संजय खंडागळे, कडाष्टी बीड. Lok seva news Marathi.